Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, स्वराज्य मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिराळा मतदारसंघात अ, हवा कोणाची या कार्यक्रमानिमित्त अ, बहादरवाडी या गावी आलेलो आहोत. तर आपण येथील मतदारांशी आणि काही कार्यकर्त्यांशी मते जाणून घेणार आहे की या भागात हवा कोणाची आहे. तर चला बघूया या भागात हवा कोणाची आहे. या भागात हवा कोणाची आहे?
सत्यजित भाऊ.
का?
सत्यजित भाऊने गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे, काम काम पण भरपूर केले, त्यामुळे भाऊच मत पडणार गावातलं.
अ, तुम्हाला काय वाटतंय बहादरवाडीमध्ये हवा कोण का?
सती सतीश भाऊ तर ते सुज्ञ उमेदवार आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याशी संपर्कात राहणारे कार्यकर्ते उमेदवार आहेत आणि अ, जवळून कार्यकर्त्याशी विचारपूस करणारे अ, उमेदवार आहेत. तर त्यामुळे सतीश भाऊच निवडून येणार आणि सर्वसामान्यापर्यंत पोहोचणारे कार्य अ, उमेदवार आहेत ती.
अ, तुम्हाला काय वाटतंय इथं हवा कोणाची?
सत्यजित देशमुख.
अ, का असं का वाटतं तुम्हाला?
त्यांनी आमच्या गावचा विकास बऱ्याच प्रमाणात केलेला आहे. कोट्यवधीची रुपयाची या ठिकाणी कामं झाली आहेत. प्लेविंग ब्लॉक वगैरे या गावामध्ये भरपूर सुविधा त्यांनी केलेल्या आहेत, त्यामुळे सत्यजित देशमुख.
अ, तुम्हाला काय वाटतंय?
सत्यजित देशमुख आमदार नसताना त्यांनी त्यांच्या फंडातून तसेच भाजपच्या फंडातून भरपूर या बहादुरवाडी गावासाठी भोजराज घोरपडे उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली काम करून बहादुरवाडी गावाला भरपूर विकास केला. म्हणून पहिल्यांदा बहादुरवाडीच्या गावाच्या वतीने त्यांना भरपूर भरपूर मतदानाला आम्ही सहकार्य करणार आहे आणि सत्यजित देशमुख हे विजयी होणार आहे.
अ, तुम्हाला काय वाटतंय हवा कोणाची?
सत्तूभाऊंची.
असं का वाटतं?
सर्वसामान्य सर्वसामान्यांचे हित जोपासणारा नेता आहे आणि आमच्या म- छोट्याशा माळवाडीवर नव्वद लाखाचा निधी दिलाय सत्तूभाऊंनी.
अ, तुम्हाला काय वाटतंय हवा कोणाची?
हवा तर सत्तूभाऊचीच आहे.
अ, असं काय वाटतंय तुम्हाला?
अं, सत्तूभाऊचं विशेष प्रेम आमच्या गावावरती आहे, बहादुरवाडीवर. आमच्या गावचे उपसरपंच, आमच्या सर्व पार्टीचे नेते श्रीमंत भोजराज घोरपडे सरकार यांच्या माध्यमातून सत्यजित भाऊ सत्तेत नसताना कोट्यावधी रुपये, आता जसं लोकांनी सांगितलं तसं कोट्यावधी रुपये दिलेले आहेत. मला वाटते अनेक अनेक मार्गात अनेक वती मार्गातनं, म्हणजे चांदोली वसाहतीच्या पेविंग ब्लॉकसाठी असतील, इथं आता जिथं आपण उभा राहिले इथले पेविंग ब्लॉकसाठी दहा लाख आहेत, खाली एक नंबरला पाटील पाटील गल्लीमध्ये तिथल्या वार्डासाठी दहा लाख रुपये दिलेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं आता ह्या सांगितलं त्याप्रमाणे इकडे देसाळी वस्ती म्हणून आमच्या गावावर जाणार, डोंगरा डोंगरावर जाणार आहे, त्या रस्त्यासाठी नव्वद लाख रुपये दिले, ते काम चालू आहे. आत्ता इकडे खाली आमच्याकडे सिंगेगिरण म्हणून आहे, त्या सिंगेगिरणीपासून फळणे वस्तीकडे जाणारा एक रस्ता आहे, त्यासाठी एक किलोमीटरचा, त्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपये दिले, ते पण काम चालू झालेलं आहे. एवढा निधी मोठ्या प्रमाणात त्यांनी आम्हाला दिलेला आहे. याशिवाय गावच्या पेयजल योजनेचा आमचा सुधारित प्रस्ताव आम्ही भाऊंच्या माध्यमातून सादर केला जिल्हा परिषदेला आणि जवळजवळ अडीच कोटीची योजना रिवाईज करून आम्ही साडेपाच कोटीपर्यंत नेली आणि ते सगळं भाऊंच्या माध्यमातून भोजराज सरकारने त्याचा पाठपुरावा केला. सत्यजित भाऊंनी भोजराज सरकारना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे घेऊन गेले, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे घेऊन गेले आणि तिथून त्यांनी या योजनेचा पाठपुरावा करून आमची आता ती अंतिम टप्प्यात ती फाईल आहे. मराठी शाळेसाठी तेरा खोल्यांच्या बांधकामासाठी जवळजवळ दीड कोटीचा मंजूर निधी डीपीडीसी मधनं भाऊंनी केलेला आहे. ती सुद्धा फाईल आमची अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता ते निवडणुकानंतर ते काम चालू होईल, त्याचा आम्ही निर्लेखन वगैरे सगळं केलेलं आहे. हा एवढा प्रचंड निधी आम्हाला त्यांनी दिलेलाच आहे. त्याशिवाय त्यांनी धैर्यशील दादांच्या माध्यमातून या गावासाठी जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपये आम्हाला दिलेत, त्याचाही आम्ही विनियोग केलेला आहे व्यवस्थित. आणि राहुल दादांच्या माध्यमातून आमचं जे आयुष्यमान जे आरोग्य केंद्र आहे या केंद्रासाठी जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये इमारत पूर्ण झालेली आहे आमची, फक्त लाईटचं फिटिंग न झाल्यामुळं तिकडे आमचा तो दवाखाना हस्तांतरित झालेला नाही. थोड्याच दिवसात ते काम सुद्धा होईल. हा एवढा प्रचंड निधी आणि राहुल दादांनी मला वाटतं इथं आमच्या गटरसाठी एक दहा लाख रुपये दिलेत. एवढा प्रचंड निधी भाऊनी या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून भादरवाडी सिटी दिलेला आहे. याशिवाय या भादरवाडीतली सुज्ञ जनता, तुम्ही कुणालाही विचारा गल्लोगल्ली जाऊन, यातल्या महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, याची कारणं अशी आहेत की महायुतीच्या शासनानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून जी सगळ्यात लोकप्रिय झालेली आत्ताची योजना लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीच्या योजने माध्यमातून या महिलांच्या खात्यावरती ते दीड हजार रुपये महिन्याला याप्रमाणे साडेसात हजार रुपये आता जमा झालेत, तीन हजारचा बोनस जमा झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही आपण जर एखाद्या बाईला विचारलं, महिलेला विचारलं, अगदी शेतात राबणाऱ्या बाईला, मजुरीला जाणाऱ्या बाईला विचारलं तर त्या महिला सुद्धा अगदी सांगतात की आमचं मत हे कमळालाच, म्हणजे भाजपलाच, महायुतीलाच, म्हणजे इतका त्याचा प्रभाव आमच्या ह्या गावामध्ये झालेला आहे. शिवाय मुलींसाठी शिक्षणातलं पदवीपर्यंत शिक्षण, इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेजसाठी असणारं शिक्षण, त्यासाठी मेडि मुफ्त सुविधा दिलेली आहे. त्यानंतर महिलांसाठी अर्ध्या तिकिटात राज्यभर कुठे एसटीनं प्रवास करता येतो, ही सगळ्यात जमेच्या बाजू महिलांसाठीची असते. यानंतर गोरगरिबांना दवाखान्यातला मोठा खर्च परवडत नाही, त्यामुळे राज्य शासनानं त्यांच्यासाठी जी आयुष्यमान योजना आणली, त्यानंतर गोल्ड काय म्हणतो आभा कार्ड आणलं, त्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा आरोग्याचा खर्च, असा मोठा आजार असेल तर या लोकांना त्याचा फायदा होतोय आणि त्या माध्यमातून त्या लोकांना त्याची सुद्धा गरज, आणि मला वाटतं आमच्या गावामध्ये अशा चार पाच लोकांना या माध्यमाचा फायदा झालेला आहे. त्यामुळे ही योजना घराघरात पोहोचलेली आहे. दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या बाबतीत, शेतकऱ्यांचं लाईटचं बिल मला वाटतं आता कुठल्याही शेतकऱ्याचं जावा आणि त्याचं शेतातल्या लाईटचं बिल जर बघितलं तर ते शून्य पैसे आहे, म्हणजे ते सरकारनं भरलेलं आहे. त्यानंतर अजून एक चांगली गोष्ट त्यांनी केलेली आहे, याचा फायदा प्रत्येक घरातल्या माणसाला सुद्धा, काय प्रत्येकाचं शेत नसतं आणि म्हणून त्याला पण त्याचा लाभ मिळावा आणि म्हणून आपल्या घरगुती लाईट लाईट बिलामध्ये तीस टक्के कपात म्हणजे तुम्हाला कन्सेशन द्यायची जाहीर या सरकारनं आता केलेलं आहे. सत्तेत सरकार आलं तर मला वाटतंय आपल्याला तीस टक्केची सवलत सुद्धा या लाईट घरगुती लाईट बिलामध्ये मिळू शकते. आणि त्या लाडक्या बहिणीचे एकवीस पंधरा हजार रुपये पंधराशे रुपये आहेत ते एकवीसशे रुपये होतील. अजून एक गोष्ट म्हणजे युवा आपला तरुण वर्ग आहे, स्टार्टअपच्या माध्यमातून या तरुणांच्या हाताला नोकरी मिळावी, कामधंदा मिळावा, चार पैसे त्याच्या घरात यावे म्हणून बारावी pass, I T I pass किंवा ग्रॅज्युएट झालेली मुलं यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, कौशल्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या पद्धतीचे नोकऱ्या त्यांना उपलब्ध करून दिल्या. आमच्या भादरवाडी गावातले पाच तरुण आता तिथं मला वाटते आहे एक दोन कोणतरी राजा कुठे आहे, असे अशा मुलांना तिथं आता ते काम करतायत. म्हणजे ह्या सुद्धा गोष्टीचा फायदा काही ना काही कारणानं लोकांच्यापर्यंत पोहोचलाय, तरुणांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. अशा अनेक एक ना अनेक योजना असतील त्या लोकांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही केला. मला वाटतं अजून एक महिलांसाठी उज्ज्वला गॅस, तीन गॅसचे सिलेंडर मोफत द्यायचा त्यांनी जाहीर केलेला आहे, त्याप्रमाणे त्याची कारवाई चालू झालेली आहे. ही गोष्ट जमेची बाजू आहे. म्हणजे कुठल्याही पातळीवरती आपण विचार केला तर आजपर्यंत सत्तर वर्षे झाली आपल्या, पंच्याहत्तर वर्षे झाली आपल्या देशाला स्वतंत्र होऊन, अशा प्रकारचा देशातला तळातला माणूस, गावातल्या गल्लीतला माणूस याचा विचार आजपर्यंतच्या कुठल्याही सरकारनं केलेला नव्हता. आणि तो पहिल्यांदाच या महायुती सरकारनं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सरकारच्या माध्यमातून झाला. आणि त्यामुळं आज आपण जर कालच मला वाटते आपण एक ते एक्झिट पोल बघितले आणि त्या एक्झिट पोलमध्ये आपलं हे महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर येते अशा प्रकारचं भाकीत त्या एक्झिट पोलमधनं सुद्धा झालेलं आहे. आणि आमच्या भादरवाडी गावामधलं कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान, अगदी उघड बोलत नाहीत माणसं काही दबावाच्या तंत्रातनं किंवा आणखी काय करणार, पण आतल्या मनातनं आम्ही सहज कानोसा घेतला तर सहज म्हणतात सर बोल नका, पण आमचं मतदान इकडंच होणार आहे. बायकांना तर विचारलं तर म्हणतात दीड हजार रुपये आमच्या खात्यात आजपर्यंत कुठे दिलं नव्हतं, आम्ही मतदान केलं तर महायुतीलाच करणार, कमळालाच करणार किंवा त्या महायुतीच्या चिन्ह महायुतीच्याच उमेदवारांना करणार. म्हणजे या प्रकारची भूमिका आज घेऊन आमचं गाव, आज जर आमचं गाव बघितलं परिसरामध्ये एवढ्या वर्षात म्हणजे कणेगाव सारखं गाव असेल, कोरेगाव सारखं गाव असेल, हे पुढे गेलेलं होतं, तिथली नेते मंडळी पुढे गेलेली होती. पण अनेक वर्षानंतर आमच्या गावाला संधी भोजराज सरकारांच्या रूपाने मिळाली. त्यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठं काम उभं त्या गावामध्ये राहिलेलं आहे. आणि गावामध्ये आता तर तुम्ही बघितलं तर आम्हाला पूर्वी त्या लोकांच्याकडे जायला लागायचं, त्या गावातल्या बाजारपेठांमध्ये जावं लागायचं, पण आज आमच्याकडे परिस्थिती अशी झाली की या बाहेरच्या लोक गावातून, चांदवाडी असेल, कोरेगाव असेल, भडकंबे असेल, कणेगाव असेल, भरतवाडी असेल, या गावातनं माणसं खरेदीसाठी आमच्या गावात यायला लागली. म्हणजे ही जमेची बाजू झाली. म्हणजे एक चांगली बाजारपेठ, रविवारचा मोठा बाजार. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काम करताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुणाचाही, म्हणजे तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कुणातल्या नेत्याखाली काम करतोय हा विचार करत नाही. कुणी आला तर त्याचं काम, त्याचा फोन केला तर त्याचं एक दुसऱ्या दिवसात, दोन दिवसात त्या कामाचा निपटारा करतो. आणि त्यामुळे लोकांचा विश्वास अतिशय मोठ्या प्रमाणात आमच्या या भोजराज सरकारांच्या नेतृत्वाखाली चाललेलं ग्रामपंचायतीचं जे काम आहे याच्यावरती शंभर टक्के लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळं आमच्या पाठीमागं बहादुरवाडीची जनता अशीच भविष्यात सुद्धा शंभर टक्के निश्चित उभा राहील याची गॅरंटी मला आहे. आणि म्हणून आमचा शब्द हा भाऊ सत्यजित भाऊंच्या मागे आहे. सत्यजित भाऊंचा विशेष प्रेम आमच्या गावावरती आहे आणि म्हणून बहादुरवाडीतून एक मुखी पाठिंबा आम्ही भाऊंना दिलेला आहे. चौदा तारखेला आमची सभा इथं अनेक पूर्वी एक झाली मागच्या महिन्यापूर्वी, आता एक चौदा तारखेला आम्ही या निवडणुकीच्या संदर्भात सभा घेतोय आणि त्यातून तुम्हाला पुन्हा एकदा ते चित्र दिसेल स्पष्ट की बहादुरवाडी गाव खरंच त्यांच्या मागे आहे की नाही. आणि म्हणून आम्हाला आमचा सत्तूभाऊ पुन्हा एकदा आमदार झालेला आम्हाला सगळ्यांना बघायचं आहे, कारण सत्तावीस वर्षे या सत्तूभाऊंनी या गोष्टीची वाट बघितलेली आहे आणि या परिवर्तनाची लाट ही काही फक्त बहादुरवाडीतून झाली नाही, हे शेवटच्या टोकातलं गाव आहे शिराळा मतदारसंघात, तुम्हाला पण माहिती आहे. आणि तिकडे धनगरवाडा आहे शिराळा मतदारसंघात, तिथपासून ते इथपर्यंत सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट आहे की एकदा सत्तूभाऊ आमदार व्हावा. आणि त्यासाठी तळागाळातल्या आणि सगळ्यात विशेष म्हणजे जे वयस्कर माणसं आहेत या माणसांच्या मनात अशी इच्छा आहे की देशमुख साहेबांची जी इच्छा आहे, देशमुख साहेबांना आपण जे काहीतरी थोडंसं दक्षिणा म्हणून द्यायची आहे तर ती दक्षिणा आपण सत्तूभाऊला मतदान करून द्यायची आहे आणि त्यांना आमदार करायचं आहे. आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की सत्तूभाऊ आमदार होतीलच, कारण इतका रिस्पॉन्स मला वाटतं आम्ही त्या मुंबईला झालेला त्यांचा मेळावा बघितला, काल पुण्याला झालेला बघितला, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांच्याकडनं आलेला आहे. किंवा लोक जेव्हा आपल्या हातात निवडणूक घेतात तेव्हा काय होतं हे आपल्याला पण माहिती आहे, आम्ही काय तुम्हाला सांगायचं कारण नाही, तुम्हाला ती जाणीव आहे. आणि म्हणून ही निवडणूक लोकांनी हातात घेतली, जनतेने हातात घेतली, मतदारांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे कितीही वरून दबाव आला किंवा कितीही आमिष दाखवली तर आमिषाला कोणीही बळी पडणार नाही. सगळे मतं ही भाऊंच्या पदरात पडतील आणि भाऊ सत्य म्हणजे सत्याचाच विजय होईल, सत्य भाऊचाच विजय होईल, ही गोष्ट आम्हाला शंभर टक्के तुम्हाला सांगायची आहे. धन्यवाद.
तु- तुम्हाला काय वाटते की बहादरवाडी गावचा विकास अं, भाजपने केला आहे?
केलाय.
अं, काय काय विकास कामे केल्यात?
बहादुरवाडीत जे आतापर्यंत जे तुम्हाला दिसतंय हे सगळे काम सत्यजित भाऊंनीच केलंय त्यांच्या ह्याच्यातनं. त्यामुळे आमच्या बहादुरवाडीतनं सत्यजित भाऊंलाच जास्त मताधिक्य जाईल, बाकी कुणालाही जाणार नाही. आमच्या गावातली एक परिस्थिती अशी आहे, जिकडं नेतं त्याच्या उलट मतदार, त्यामुळे सत्यजित भाऊच निव- निवडून येतील. आणि आतापासूनच आम्ही आमदार सत्यजित भाऊ म्हणायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे सत्यजित भाऊच निवडून येणार, त्याच्याबद्दल काही शंका घ्यायची गरज नाही.
अं, तुम्हाला काय वाटतंय हवा कोणाची?
हवा सत्तूभाऊची.
असं काय वाटतंय तुम्हाला?
असं का वाटतं म्हणजे जे तरुणा जे पाहिजे ते सर्व सत्तूभाऊन दिले. विद्यमान आमदार आहे, दहा वर्षे कारकीर्द बघितली तर आमच्या बहादुरवाडीत आता गेल्या पाच वर्ष आणि पस्तीस लाख फक्त निधी दिला. आता त्याच्या व्यतिरिक्त काही निधी आमच्या दिला नाही. जेवढा गावात जेवढा विकास झालाय तो सत्तूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली झालाय.
अं, आता लाडकी बहीण योजना सरकारने चालू केलेली आहे. अं, महिलांच्या खात्यात दीड दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. सर्व महिला वर्गाचं उत्साहाचं आता हे आहे, उत्साह आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलणार?
निश्चित त्याचा फायदा महायुतीलाच होणार. का तरी इथून पुढे इथून कुठल्याही पुढाऱ्याने किंवा लाडक्या बहिणीच्या संदर्भात कुठलाही निर्णय या संदर्भात घेतलेला नाही.
अं, तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहिणीचा फायदा सरकारला होणार?
होणार की शंभर टक्के फायदा होणार.
अं, विरोधक म्हणतात की लाडकी बहीण योजना अं, निवडणुका तोंडावर बघून योजना चालू केलेली आहे.
ती काय नुसती ती जाहिरातच करणार अशी, पण आता यांनी पंधराशेचं एकवीसशे देतो म्हणून जाहीर केलंय आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसेही जमा झाले, त्यामुळं लाडकी बहीण योजना ही लाड फायदा होणार आहे महायुतीला.
अं, तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहीण योजनेचा फायदा सरकारला होणार आणि मतदारसंघात तुम्हाला याचा अं, लाभ मिळणार सतीश भाऊ?
निश्चित लाडक्या बहिणीचा फायदा हा महायुतीलाच होणार. निवडणूक डोळ्यासमोर वगैरे काय नाही, महायुती काम करणारीच संघटना आहे किंवा पक्ष आहे, त्यामुळं काही असं काही नाही की बाबा निवडणूक आली म्हणून केलं. आता लाईट बिल असेल, लाडकी बहीण असेल, हे सगळं सर्वसामान्य लोक, शेतकरी लोक, तरुण वर्ग, महिला, अं, असणाऱ्या शाळा शिकणाऱ्या मुली ह्यांच्यासाठीच केलेलं आहे, त्यामुळे काय अडचण नाही. आणि महायुतीचा असणार आमदार ही सतुभाऊ जे आहेत हे अगदी शेतकऱ्यांच्यासाठी बघा, आता आमच्या गावात निधी तर दिलायच, पण न मागता आम्ही कुठला अर्ज केलेला नाही, कुठली संघटना गोळा केलेला नाही. आम्हाला पंच्याहत्तर लाखाचा रस्ता इकडे शेतीला जाणार दिलेला आहे, वर नव्वद लाखाचा रस्ता आम्हाला सतुभाऊन दिलेला आहे. म्हणजे आमदार नाहीत काय नाहीत, फक्त पक्षाचा आलेला निधी आम्हाला तेवढा दिलेला आहे. आणि इथून पुढे आमदार झाले तर आम्ही बहादुरवाडी आणि बहादुरवाडीचं असणारे जी शेतीचे क्षेत्र आहे ते अगदी सुव्यवस्थितच करणार, त्यात काही विषयच नाही. कारण का आमच्या घरचा आमदार झाल्यागत आहे, बहादुरवाडीचा आमदार झाल्यागत, एवढं आम्हाला त्या महत्व आम्ही त्या आमदारकीला दिलेलं आहे.
अं, तुम्हाला काय वाटतंय, लाडकी बहीण योजना आणि बाकीचे का?
शासकीय योजना ज्या या शासनानं राबवलेल्या आहेत त्या संपूर्ण चांगल्या पद्धतीने आहेत. लाडकी बहीण योजना तर आहेच आहे, त्याचबरोबर शेतकऱ्याचं विजेचं बिल जे शून्य आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत बहादरवाडीतले लाखो रुपयांचं जे बिल थटलेलं होतं ते शून्य बिल येणार हे पहिलं सरकार आहे. आतापर्यंत नुसत्या वल्गना अगदी एन डी पाटलांच्या पासून मी त्या मोर्चामध्ये सुद्धा गेलेलो होतो, बघितलेलं आहे. या सगळ्या घटना नुसत्या आश्वासनं देण्यापुरते झाली, पण या बीजेपी सरकारनं आणि या सरकार युती सरकारनं संपूर्ण ज्या योजना राबवल्या त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांच्यासाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील, त्याचबरोबर सारथी सारखी एक योजना आहे जे या ठिकाणी मराठा कुणबी समाजातले जे विद्यार्थी नुसती एन एम एम एस परीक्षा पास झाली तर त्याला चार वर्षासाठी प्रत्येक वर्षी नऊ हजार सहाशे नऊ हजार सहाशे एवढी रक्कम चार वर्षे मिळणार. त्याचं संपूर्ण शिक्षण दहावी नंतरचं सुद्धा शिक्षण त्याच्यामध्ये होऊन जाते. त्यामुळे या योजनेचा फायदा होईल आणि आमचे उमेदवार जे आहेत सत्तूभाऊ हे अधिक मताधिक्यानं निवडून येतील याची ग्वाही आहे.
अं, आता अं, तुम्ही काय बोलणार? अं, लाडकी बहीण योजना असेल, महिला वर्गात आता आनंदाचा उत्साह आहे, त्याचा बा- फायदा भाजप सरकारला होणार?
शंभर टक्के होणार, कारण भाजप सरकारनं भरपूर निधी या गावासाठी दिलेला आहे आणि आमच्या युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण सारखी योजना काढली. त्यामधून आम्ही आता आम्ही एस टी डेपोत प्रशिक्षण घेतोय क्लर्कचं आणि मला महिन्याला दहा हजार रुपये मिळतात. त्यामुळं इथं सत्यजित देशमुख भाऊ लीड न देणार एकशे एक टक्का.
अं, भादरवाडी गावासाठी मानसिंगभाऊ नाईकनी अं, एक पूल मंजूर करून आणला. पूल मंजूर करून आणल्यानंतर तो पूल एका चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरला अं, देण्यात आला आणि त्याचा फटका ग्रामस्थांना झाला, त्यांचा त्रासही खूप सोसायला लागला आणि त्याच्यात काही बळीही गेले. याबद्दल आपण काय बोलणार?
त्यांचं काम चुकीच्या ठिकाणी केलं. एवढ्या पुलाची उंची करायची काही गरज नव्हती. त्या पुलामुळे सोय झाली नाही तर उलट गैरसोय जास्त झाली. तिथं एकच अपघात झाला नाही तर असे बरेच अपघात झाले की तिथनं कुणाचा हात मोडला, कुणाचा पाय मोडला, कुणाला एक्सपायर झालं. त्यामुळे त्या पुलाचा आमच्या गावासाठी काय उपयोग नाही. उलट ते पैसे शासनाचं विद्यमान आमदारांनी बुडव डबऱ्यात घातल्यागत काम झालं. काय उपयोग नाही त्या प- पुलाचा आमच्या गावाला. आधी बरोबर रस्ता होता, बिनकामाचा रस्ता वर उचलून घेतला काही गरज नसताना. आता आमची अशी परिस्थिती आहे, ऊसाचा कारखाना चालू होतील, ट्रॅक्टर जायची अडचण आहे त्या प- पुलावनं. आता डबल ट्रॅक्टर लावल्याशिवाय पुढे पास होणार नाही अशी परिस्थिती आहे. विद्यमान आमदारांचं कुठल्याही विकासाच्या कामाकडे लक्ष नाही. ते फक्त त्यांच्या संस्था, बँक ह्याच्यातच आहेत. त्यामुळं ह्या वेळेस सत्यजित भाऊ आमदार होतील. आमच्या गावातनं जास्तीत जास्त मताधिक्य सत्यजित भाऊंलाच जाईल. त्याची कारणं पण बरीच आहेत. विद्यमान आमदारांनी आमच्या गावामध्ये आता एक पॉम्पलेट छापलंय की त्याच्यात लिहिलंय की पेयजल योजना, पेयजल योजना दोन हजार चौदा साली मंजूर झाली आहे. त्यावेळेस तत्कालीन सरपंच सावित्रीबाई पाटील आणि उपसरपंच अजितसिंह घोरपडे असताना ती योजना आमच्या काळात मंजूर झाली. त्यांनी त्या योजनेचं सुद्धा श्रेय घेऊन आज पत्रिकेत टाकले की पेयजल योजना आम्ही मंजूर केली. स- ह्याचा द- जो सर दवाखाना जो आमच्या गावातला प्राथमिक आरोग्य केंद्र बांधलंय ते <clears throat> Rahul दादा महाडिक यांच्या प्रयत्नातनं मंजूर झालेलं होतं, त्याचं सुद्धा श्रेय घेतले. आमच्या गावात दो दहा वर्षात पस्तीस लाखाच्या पुढे मालसिंग भाऊंचा कुठलाही निधी आलेला नाही. पस्तीस लाख फक्त आमच्या गावाला त्यांच्याकडून आतापर्यंत मिळाले आहेत. चुकीची बातमी सांगून दिशाभूल करून मतदान मिळवायचा प्रयत्न आता आमच्या गावामध्ये चालू आहे. तर आमची ज- गावातली जनता ह्याला भुलणार नाही. आम्ही मागल्या एक महिन्यात कार्यक्रम घेतलेला, त्या कार्यक्रमात आम्ही गावापुढे काय विकास कामं केली याचं सगळं एक अं, पत्रिकाच काढून घर टू घर पोच करून आम्ही सांगितलेलं आहे आम्ही काय केलं आणि ह्यांनी काय केलं. आज जयंत पाटील साहेबांची सभा झाली, तिथं सुद्धा जयंत पाटील साहेबांनी सुद्धा कबूल केलं की विद्यमान आमदारांच्याकडून काय कामं तुमच्याकडली झाली नसतील तर इथून पुढे मी करून देतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की विद्यमान आमदारांच्याकडून आमच्या इथली कामं झालेली नाहीत बादरवाडी गावची.
अं, तर आपण आज बघितलं की भादरवाडी गावामध्ये हवा फक्त सत्यजित भाऊंची आहे.